नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पीएम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता कधी येणार, अधिकृत माहिती आली समोर. आतापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावरती वीस हप्ते जमा झालेले आहे. आता शेतकरी एकवीसव्या हप्त्याच्या प्रतीक्षेत आहे. हाच एकवीसवा हप्ता कधी येणार आहे हे पाहण्यासाठी सर्वप्रथम पीएम किसान सन्मान निधीच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्या. या वेबसाईटला आल्यानंतर तुमच्यासमोर हा पेज असा दिसेल. जर तुम्ही मोबाईलवरती ओपन करत असाल तर तुम्हाला हा असा आढळेल. तर या ठिकाणी खालच्या साईडला नीड हेल्प आस्क किसान ई मित्रचं एक ऑप्शन आलेलं आहे. याच्यावरती तुम्हाला इथं क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर किसान ई मित्र, किसान एवं किसान कल्याण मंत्रालय यांच्याकडून हे चॅटबॉटचं ऑप्शन आहे, याच्यावरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर किसान ई मित्र या ठिकाणी तुम्हाला हिंदीमध्ये काही दाखवल, तर वरच्या साईडला तुम्हाला इथं डॉटवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आता जी भाषा जी आहे हिंदी आहे आणि सामान्य योजना म्हणलेलं आहे, तर हे दोन्हीही तुम्हाला चेंज करायचं आहे. या ठिकाणी आपण काय करू, मराठी आपली जी भाषा आहे मराठीवरती आपल्याला या ठिकाणी इथं क्लिक करायचं आहे. मराठी निवडल्यानंतर हा मराठी असा दिसेल. त्याच्यानंतर सामान्य योजना, पीएम किसान योजना, किसान क्रेडिट कार्ड आणि पीएम pik vima yojana. तर आपल्याला याच्यामध्ये सामान्य योजना हे आपल्याला याच्यामध्ये निवडायचं आहे. तर मराठी आणि पीएम किसान योजना असं या ठिकाणी तुम्हाला दिसेल. आपल्याला पीएम किसान योजनाचा हप्ता कधी येणार आहे हे पाहायचं आहे. नंतर या ठिकाणी कृपया पीएम किसान किंवा किसान क्रेडिट कार्ड किंवा प्रधानमंत्री पीक विमा योजनेशी संबंधित प्रश्न विचारा. नोंद, कृपया तुमचे नाव, आधार क्रमांक, फोन नंबर किंवा इतर कोणतेही वैयक्तिक तपशील मागितल्याशिवाय प्रविष्ट करू नका. कृपया पीएम किसान किंवा किसान क्रेडिट कार्ड, प्रधानमंत्री पीक विमा योजनेसंबंधी माहिती या ठिकाणी तुम्हाला हे करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुमचा प्रश्न विचारा. या ठिकाणी तुम्हाला मराठीमध्ये टाईप करायचा आहे, तो मी या ठिकाणी केलेला आहे. आपण स्क्रीनवरती पुढे पाहणार आहोत. तर या ठिकाणी मी प्रश्न लिहिलेला आहे, पीएम किसान योजना एकवीसवा हप्ता कधी येणार. या ठिकाणी हे सेंडचं ऑप्शन आहे, तुम्हाला या ठिकाणी सेंड करायचं आहे. सेंड केल्यानंतर या ठिकाणी त्याचं उत्तर आलेलं आहे. प्रिय लाभार्थी, पीएम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता एक ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीसाठी देय आहे. म्हणजे आता नोव्हेंबर महिना चालू आहे, या नोव्हेंबर महिन्यातच शेतकऱ्यांना पीएम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता हा जमा होणार आहे. अद्याप कुठलीही तारीख जाहीर करण्यात आलेली नाही. ज्यावेळी तारीख जाहीर करण्यात येतील तसं आपण व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला माहिती या ठिकाणी मिळणार आहे. तर अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.